उदगीरमध्ये शाळकरी मुलीचा विनयभंग, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. उदगीर तालुक्यातील एका 13 वर्ष 11 महिने वयाच्या शाळकरी अल्पवयीन मुलीचा शहरातील एका कॉलनीमध्ये तब्बल 13 दिवस मनाला लज्जा वाटेल असे विनयभंग केलाय. या प्रकरणी मंगळवारी 4 नोव्हेंबर सायंकाळी 6च्या सुमारास उदगीर शहर पोलीस ठाण्यात एका विरुद्ध विनयभंगासह पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यातील एका गावातील 13 वर्ष 11 महिने वयाच्या शाळकरी अल्पवयीन मुलीचा शहरातील एका कॉलनीमध्ये आरोपीने तू मला आवडतेस, आपण लग्न करू असे म्हणून 21 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर दरम्यान यातील पीडितेला लज्जा वाटेल असे कृत्य केले व 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30च्या सुमारास पीडितेच्या गालावर चापटाने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत संग्राम रामदास उळागड्ढे यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे.